आज आम्ही मंगळवेढाच्या दुष्काळी, कायम दुष्काळी भागातल्या 24 गावाचे सरपंच, प्रमुख शेतकरी आणि पदाधिकाऱ्यांची इथं एक बैठक घेतली पाटकळ येथे. खरं तर गेल्या 50-60 वर्षात आमच्या या 64 वर्षामध्ये आपल्या या 24 गावाला न्याय मिळाला नाही. दुष्काळात आम्ही जन्मलो, पण आम्ही सगळ्यांनी निर्धार केला आहे दुष्काळात मरणार नाही. तर आज आम्ही निर्णय असा घेतला, 2009ला आम्ही बहिष्कार टाकला होता लोकसभा निवडणुकीवर आणि ती योजना कागदावर आली, पण ते योजना 15 वर्ष लागली त्या योजनेला फायनल करायला. जर एवढा वेळ लागत असेल तर शेतकरी टिकणार कसा या दुष्काळी भागातला? इथला दुग्ध व्यवसाय सगळा अवलंबून आहे. तर आम्ही या बैठकीत निर्णय असा घेतला, जर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी राज्य सरकारनं मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला कॅबिनेटची मंजुरी आणि निधीची तरतूद करावी, अन्यथा येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकणार. हा पहिला निर्णय आमचा झाला. आणि दुसरा ठराव असा झाला की जर सरकारनं आचारसंहितेपूर्वी या योजनेला जर मंजुरी दिली नाही तर आचारसंहिता ज्या दिवशी जाहीर होईल त्या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी आणि राज्यपालाकड आम्हाला कर्नाटकमध्ये जोडावं म्हणून आम्ही मागणी करायचा दुसरा ठराव आम्ही घेतला. जर राज्य सरकार एवढ्या 60 वर्षात जर आम्हाला न्याय देत नसेल तर ह्या सरकारमध्ये राहण्यात अर्थ काय आमचा? म्हणून आम्ही मागणी केली आहे सरकारला की आम्हाला एक आमचं राज्यातनं यास बाहेर काढा.
20 वर्ष झालं आमच्या गावाला, 20-25 वर्ष झालं पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि दरवेळेस आमदार खासदार येते, त्या नुसते आश्वासनं देऊन जाते. ती कुठंपर्यंत मतदान इलेक्शन असतो आणि इलेक्शन झालं का त्यांनी खुर्च्या घेऊन बसते, त्यांनी ह्या महिला सगळ्या कामाला जाते त्या. अशी आमची वाईट परिस्थिती आहे. तर आमच्या गावाला पाणी आलंच पाहिजे आणि जर पाणी नाही आलं तर आमची गावं ही कर्नाटकाला जोडलीच पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे, इतर काय नाही. आणि सर
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या Rokhthok यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.